रोडगान झोपलंय आतमध्ये, तवर तर मस्तपैकी शालूच्या रूम मध्ये जातो आणि गुलाबाने तिला खुश करतो, म्हणजे मिठी ती. शालू मी आलू, शालू कुठं गेली माझी शालू? लाल पिवळं गुलाबी हिरवं निळं सगळं गुलाब देतो. शालू
चालू तिकडं काय चाललंय तुमचं? हा?
पाणी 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 प्यायला आलतो. पाणी पाणी संपलं अगं, जियार आणायचा भरून 5 रुपये आहेत का?
पाणी पाणी इथं पाण्या वाचून मळ्याला भेगा पडायला लागल्या आणि चाललाय पाणी द्यायला.
अगं कमळे, अगं जुना खोडवा कसा आहे, पाणी वाचून राहील थोडा वेळ ग, पण नवीन लागवडीला पाणी द्यावं लागेल का नाही? पाणी
मला काय माहित नाही वे पाणी कोणाला देताय ती. मला काय सांगू नका, मी चालली रानात उसाला पाणी द्यायला.
जा जा उसात जा.
माझ्या बरोबर चला पाणी द्यायला.
कुठं जाऊ? आंघोळ केली ना, आंघोळ केल्याशिवाय मी कुणाला हात पण लावत नाही, मी शुद्ध आहे.
बघू इकडे.
हे काय?
मला काय खुळी बिळी समजला का काय? हा, ते शालू फुडं गोंडा घोता कुत्र्या तवा नाही वे कळत. मी काय इडी आहे वे?
ये कुत्र कोणाला म्हणली तू? अगे एक वेळेस वाघ म्हणली असती तरी चाल असता. हा नाकात बोट घातली माझ्या, थुकलं म्हणून काय झालं तुला?
वाघाचं काय तोंड का थुका गळतो का काय?
ए वाघाची लागल तू, तुला काय करायचं? मला कुत्र तुझी मनाची हिंमत कशी झाली? हा
नीट तू उंदरागत तरी दिसतंय का नीट नीटक?
अगं त्या कृष्णाला बघ 16,000 बायका होत्या, तरी पण राधा त्याच्यावर कचकटून प्रेम करायची आणि तू तू माझा थू थू करते.
म्हणे 16,000 बायका होत्या. तुम्हाला पण मी द्रौपदी माहित असेल ती. हा
द्रौपदी माहिती आहे, माहिती आहे आपल्याला, बायांबद्दल लय माहित असतं.
हा, आणि ती 5 पांडवात एक जणी होतं माहित आहे ना?
असं काय मग काय तुला काय करायचंय?
मग मला पण 4 पांडव नको शोधायला लाव.
चार पांडव एक कुठे? हा मी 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 ए काय पण वातावरण बोल नको, जा मी आलो,
जाते मी पुढे उसात रानाला पाणी द्यायला. मागणं गपचूप यायचं लवकर.
येतो जा, मी पण जातो इकडं.
इकडं कुठं, इकडं जा की.
नाही जगून द्यायची, जा जा.
जा.
अग माझी शालू का आता कोणीच नाही की, ये संधीचं सोनं करू.
हा तिकडं होय, ती असली की लांब लांब पळता आणि ती नसल्यावर जवळ घेता होय.
त्याला काय होतंय, टाक हातरून.
ते काहीच नाही, एक तर तिला घटस्फोट द्या मगच माझ्या जवळ या.
अगं घटस्फोट काय बाजारात वस्तू भेटते का? हा लगेच गेलं लोणच्या सारखं आणलं. हा घटस्फोट आता संधीचं सोनं कर की सर.
ते काहीच नाही, हे असं नवऱ्याबरोबर लफडे असल्यासारखं मला नाही राहायचं, मला बायकोचं प्रेम पाहिजे.
काय अगं मग कशाला वेळ वाया घालवती? अगं चल की, ती कमळी गेली रानात.
नाही, आधी तिला घटस्फोट द्या मगच माझ्या जवळ या.
काय आईला सकाळ घटस्फोट दिल्याशिवाय जवळच येऊन दे नाही. मला पण तीच वाटते. आता जातो घटस्फोट घेऊन येतो.
हा,
हा
अजिबात नाही, जावा आधी घटस्फोट द्या, जाऊन सांगून या तिला आधी.
आज काय पण झालं तरी शालू जवळ झोपणार म्हणजे झोपणार आणि तिचं इंजिनच चालू करणार आणि ह्या कमळीचं बंद पाडणार. ए कमळे, अरे भिजला का नाही वापा? आणि किती वेळ झाला रानात येऊन? आणि काय करते एकटीच हाडवणी बसली या? येणार जाणार भेटेल ना. आणि होय ए
काहीच दम बिम घेत जा की जरा. हा,
अंगावर यायचं काम नाही तुला, आता सांगतो. या संपनानाची जवारी गाठून बसली आहे एकटीच. एकटीच आहे ना?
इकडं तिकडं बघताय म्हणल्यावर नक्कीच तुमच्या मनात संशय आहे बघा. हा,
हा, संशय तर असणारच की. तुला काय आहे तवा? काय करते?
काय करते दिसना उभी राहिली, कोण नव्हतं आलं इथं. तुमचीच मोटर बंद पडली, त्याला मी काय करू? त्यातनच पाणी येईना.
ए तुझ्या तर राहायला तर साप माझ्या मोटरीवर ते बोट उचलायला तुला आता सांगून ठेवतो कमळ्या, तुझ्या दोष आहे म्हणून सांग की. हा ए माझ्या अंगावर येऊ नको. ह्या बघ, एक तर मला पोरा दे नाहीतर मला घटस्फोट दे. आता लगीन बिगीन दुसरं काय ना, डायरेक्ट मला घटस्फोट दे आता. ए बोंबल्या, काय झालं? नवरा जिथं आहे अजून का बोंबल ते?
म्हणजे माझ्याच्यानं काय होईना म्हणून मला घटस्फोट मागताय, मला माहिती आहे की चांगलंच.
मग त्याला काय उरा बसाय घे काय कर का? घटस्फोट दे मला,
ओरा बसवाय घेऊ का काय आधी कळलं नाही वे, हा?
घटस्फोट दे म्हणतोय तुला, नाहीतर जीवच देईन मी.
तुम्ही जीव जरी दिला ना तरी मी तुम्हाला घटस्फोट देत नसते बघा.
तुला काय खोटच वाटतं त्याच्या आईला. सका दावा कुठे? त्या आईला दावा पण याय नाही. दावा म्हणते मरू नको आणि तू म्हणते जगू नको. हे घे, आता फासाच घेतो बघ.
वरती दावा तरी लटकू द्या, इकडे मी टाकून देते.
हे अगं बायको का अवदस आहे तू? हा नवऱ्याला मारायचं बघती का? या बघ कुठे गेला दावा? हा खाली वय. हे अगं काय मारते काय नवऱ्याला? तुला लाजबीज आहे का?
खास देते की तुम्हाला.
मारायचं कॅन्सल. खरंच मारायला लागली जायची का? बघ तुला सांगतो, मी हिमालयात निघून जाईन तुला सोडून. हा खा मग ढेकळ. तेवढंच येतं आपल्याला बोंगा पसरायला. भगवानी तोंड दिलं लागले फाईल. गप रडा. काय झालं?
मी माझ्या भावाला बोलावती.
कशाला उरा भाषा बोलत आहे तीन तीन वेळा? तुझा भाव आहे का राक्षस आहे? आला म्हणजे महिन्याभराचं राशन खाऊन टाकतो. हा
तुम्हाला काही कमी लागतं बाई राशन खायला? तोंड बघा ते झिंजवाला बघा. हा
मी वाढवलंय, मी त्याच्यावर सुशोधन करतो या.
काय राहू दे, तुम्हाला नाही म्हणायला यायचं.
तुला काय माझ्या शब्दावर जाऊ नको सांगतोय. गट भावाला नको बोलू, शेणा नाही भाव.
मी त्याला बोलावती, मग तो म्हणाल ना तसंच होईल बघा.
म्हणाल तसं होईल का?
हो
आईला भावाची पट्टी. बरं झालं, बोल बोल
जाती मी.
द्या.
हिथं असंच उभा राहावा खोट्यागत.
हा हा माझा खुटा उठ, हिला खुटाच पाहिजे तर मा. जवारी पशु काय करतो? जवारी संपना ना तर नाही ना.